आपण बघतोय शासकीय आदिवासी मुलांचे वस्तीगृह विभागीय स्तर क्षमता हजार छत्रपती संभाजीनगर येथील हे वस्तीगृह आहे. ही खाजगी भाडेतत्वावरील ही इमारत आहे. हे काही वसतिगृहातील विद्यार्थी आहे. या वसतिगृहाची अवस्था आपण बघूयात. कधी विद्यार्थ्यांची डीबीटी हे तीन तीन महिन्याची इन्स्टॉलमेंट असते, ती सहा महिन्याने चार महिन्याने असा विलंब होतो, म्हणून विद्यार्थी पर्यायी व्यवस्था म्हणून ही चूल वगैरे केलेली आहे. आणि या वसतिगृहाच्या जवळ कोणतीही मेस उपलब्ध नाही की विद्यार्थ्यांना मेसमध्ये जाऊन जेवण करण्यासाठी. हे वसतिगृहातील शुद्ध पाणी हे विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे म्हणून आपण हे फिल्टर आहे, परंतु या फिल्टरमध्ये पाणीच नाही विद्यार्थ्यांना प्यायला. आपण बघू शकतो फिल्टर चालू आहे की बंद आहे हे विद्यार्थ्यांनाच माहित नाही. हे पूर्ण अवस्था खराब झालेली आहे. विद्यार्थ्यांना एकदम अत्यावश्यक सेवा जे की विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, परंतु वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आतापर्यंत शुद्ध पाणी प्यायला सुद्धा नाही, परंतु याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. आपण ही खरी वस्तुस्थिती आपण इथं बघतोय. बाथरूमची अवस्था आपण बघूयात. बाथरूम मध्ये लाईट्स नाही आहेत, साफसफाई नाही बाथरूमची.
योग्य आहे.
एकही बाथरूम
या बाथरूम रस्ता सुविधा खराब आहे. गुजरात मी गेल्या तीन वर्षापासून राहतो. तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता सुविधा कोणकोणत्या आहेत आणि कोणकोणत्या नाहीत. तुम्ही मुलांना भरपूर लांब जावं लागतं पाण्यासाठी. कदाचित पाणी आणत्या वेळेस त्यांचा ॲक्सिडेंट झाला तर याचा जिम्मेदार कोण असेल?
मी इथं मागील च- चार ते पाच वर्षापासून या वसतिगृहात प्रवेश आहे. इथं मी जेव्हापासून बघतो ना तेव्हापासून या हॉस्टेलची कंडिशन अशी खूपच एकदम खराब आहे. अशी इथं कुठल्याच गोष्टीचं श उपलब्ध नाही, तर पाणी नाही, काहीच नाही. जसं आपलं महाराष्ट्र शासनाने जी आर गोष्टी नमूद केल्या त्या त्यानुसार आपल्याला एकही कोणतीच गोष्टी या हॉस्टेलला उपलब्ध नाही. इथं पाण्याची सोय नाही. मेन म्हणजे मुलं स सर्व मुलं एक एक किलोमीटरहून पाणी डोक्यावर आणतात. कुणा कुणा गाडीची व्यवस्था आहे, कुणा गाडीची व्यवस्था नाही आहे. सर्व मुलं कुणी पायी आणतं आहे, कुणी आता नवीन अकरा बारावी मुलं सर्वात एकदम लहान लहान मुलं आहेत ते त्यांची इथं इथं जे मेस म्हणजे मेन म्हणजे मेसची सोय नाही. मेस इथून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर लांब आहे. मुलं इथून पायी पायी जातात. मेन म्हणजे इथं वॉर्डन गैरहजर राहतो, म्हणजे कधी येतो कधी येत नाही आहे. मी ते वॉचमॅन वॉचमॅन नाही आहे, तर सफाई कामगार बी येतात कधी येत नाहीत. तर हॉस्टेलला असे ना म्हणजे खूपच कर्मचारी संख्या खूपच कमी आहे, त्यामुळे इथं हॉस्टेल खूपच हे दुर्लक्षित केलं जातं आहे. इथं आम्ही पी ऑफिसला वॉर्डन लोकांना खूपच लेखी स्वरूपात तक्रार तक्रार केल्या, तर आमच्या याच्यावर कुणीच ॲक्शन घेतलेली नाही, काही नाही.
मी या शासकीय आदिवासी मुलांच्या वसतिगृहातील प्रवेशित विद्यार्थी आहे. मागील सात आठ वर्षापासून मी या वसतिगृहात राहतो. या वसतिगृहात मागील दोन ते तीन वर्षापासून एवढी भयानक अवस्था आहे की इथं सफाईगार नाही आहेत. सफाईगार त्यांनी टेम्पररी म्हणून नेमलेला आहे की दोन ते तीन दिवसानंतर येतो आणि कधी साफसफाई करतो, कधी साफसफाई करत नाही. या वसतिगृहाचे जे गृहपाल आहेत ते एक एक आठवड्याने, दोन आठवड्याने, महिन्यातून दोन किंवा तीन वेळेस या वसतिगृहाला व्हिजिट करतात. या सर्व समस्यांविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघितले असेल. या सगळ्या समस्यांविषयी जर आम्ही वारंवार प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिले, कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढलेला आहे, अशा प्रत्येक गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, परंतु याकडे कोणत्याही अधिकाऱ्याचे लक्ष नाही. या वसतिगृहाला रिडिंग नाही आहेत, म्हणजे अत्यावश्यक ज्या सुविधा आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहेत. साधी गोष्ट म्हणजे प्यायला विद्यार्थ्यांना पाणी पाहिजे, ते विद्यार्थ्यांसाठी प्यायला पाणी नाही. वसतिगृहाला सिक्युरिटी गार्ड नाही, गृहपाल स्वतंत्र नाही आहेत. त्यानंतर वसतिगृहात जे मेसची व्यवस्था पाहिजे विद्यार्थ्यांना, आता दोन हजार सतरापासून महाराष्ट्र शासनाने जी आर आणलेला आहे. पूर्वीप्रमाणे जे खानावळ वसतिगृहात होतं ते बंद करून डी बी टी जे आधार बेसवर डायरेक्ट विद्यार्थ्यांना डी बी टी थ्रू पैसे दिले जात आहे, परंतु या वसतिगृहात कोणताही मेस हॉल उपलब्ध नाही, म्हणून विद्यार्थी इथून एक ते दोन किलोमीटर हे पायी जेवणासाठी जात असतात. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना प्यायला पाणी नाही म्हणून एक ते दीड किलोमीटर अंतरावरून पाणी विद्यार्थी डोक्यावर, कोणी गाडीवर, अशा परीने विद्यार्थी या वसतिगृहात पाणी घेऊन येतो पिण्यासाठी. परंतु हे आदिवासी विकास विभाग या विद्यार्थ्यांकडे का लक्ष देत नाही हा मोठा प्रश्न आहे. आमचे जे काय आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी आहेत छत्रपती संभाजीनगर येथील, त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्ही अशी विनंती करतो की या दोन दिवसात जर या समस्या आमच्या सोडवल्या गेल्या नाही तर आम्ही सर्व वसतिगृहातील विद्यार्थी उपोषणाला या वसतिगृहात बसू.